नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे वृषभ राशीचं मे दोन हजार पंचवीस या महिन्याचं मासिक राशी भविष्य. वृषभ राशीवर होईल स्वामींची या महिन्यात कृपा. मे महिन्यात वृषभ राशीच्या व्यक्तींना धैर्य, संयम आणि स्थिरता या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरणार आहेत. गुरु आणि शुक्र यांची विशेष कृपा या काळात तुमच्यावर राहणार आहे. अनेक बाबतीत तुम्हाला यश आणि समाधान मिळण्याची शक्यता आहे. तथापि काही ग्रहांची उलाढाल ही तुमच्याकडून अधिक शिस्तबद्ध वागणुकीची अपेक्षा करणार आहे. या महिन्यात तुमचा धनयोग मजबूत राहील. नवीन आर्थिक संधी, जुने थकीत पैसे मिळणे किंवा काही चांगल्या गुंतवणूक पर्यायांकडे तुमचे लक्ष जाईल. विशेषतः मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यानंतर धनप्राप्तीचे योग तुमच्या आयुष्यात होणार आहेत, पण खर्चही तितकेच वाढतील, विशेषतः घरगुती किंवा धार्मिक कार्यांसाठी. व्यावसायिकदृष्ट्या तुमच्यासाठी मे महिना संधी घेऊन येईल. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर काही नवीन पार्टनरशिप किंवा विस्ताराचा विचार पुढे घेऊन जाऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांसाठी प्रमोशन, ट्रान्सफर किंवा नवीन जबाबदारी येण्याची शक्यता आहे. वरिष्ठांशी नम्रता ठेवा, त्यांचे मार्गदर्शन तुमचं पुढचं पाऊल निश्चित करेल. प्रेम आणि वैवाहिक जीवनात मे महिना मधुरता घेऊन येतोय. जर तुम्ही विवाहित असाल तर जोडीदारासोबत संवाद सुधारेल. काही नवीन योजना तुम्ही दोघं मिळून ठरवू शकाल. जर प्रेमसंबंधात असाल तर आपल्या भावनांबाबत अधिक स्पष्ट व्हा. काही जणांसाठी नवीन नात्याची सुरुवात होण्याची शक्यता आहे, विशेषतः मेच्या शेवटच्या आठवड्यात. आरोग्याच्या दृष्टीने तुमचे शरीर आणि मन दोन्हीही संतुलित ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. उष्णतेच्या लाटांमुळे थकवा, त्वचेसंबंधित समस्या किंवा डिहायड्रेशन होऊ शकतं. नियमित पाणी प्या, नैसर्गिक आहार घ्या आणि पुरेशी झोप घ्या. व्यायाम किंवा ध्यान यामुळे मानसिक स्थिरता मिळेल. कौटुंबिक जीवनात घरात एखादं शुभकार्य होण्याचा योग आहे. कुटुंबात एकत्र येणं, नातेवाईकांची भेट किंवा एखादी छोटी सहल याचा विचार होईल. मात्र घरातील वृद्ध व्यक्तींच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावं. शिक्षण आणि विद्यार्थ्यांसाठी हा महिना फार महत्त्वाचा ठरेल. अभ्यासात लक्ष केंद्रित ठेवा. काही जणांना स्पर्धा परीक्षा, इंटरव्ह्यू किंवा अभ्यासासाठी बाहेर जाण्याचा योग येऊ शकतो. एकाग्रता वाढवण्यासाठी ध्यान व योग्य वेळापत्रक याचा उपयोग करा. धार्मिक आणि आध्यात्मिक प्रगतीसुद्धा दिसून येते. काही जण व्रत, उपासना किंवा तीर्थयात्रा याचा विचार करू शकतात. जर तुम्ही कुठल्या आध्यात्मिक मार्गदर्शकाच्या सानिध्यात असाल तर त्याचे मार्गदर्शन मोठं सकारात्मक परिवर्तन तुमच्या आयुष्यात घडू शकतं. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे तीन मे, नऊ मे, चौदा मे आणि बावीस मे. सावध राहण्याचे दिवस आहे सहा मे, अठरा मे आणि सत्तावीस मे. मित्रांनो, तुम्ही महालक्ष्मीचा मंत्र जप करा, याने पैसा आणि आर्थिक उन्नती तुमची होईल. तर मित्रांनो, हे होतं वृषभ राशीचं मे महिन्याचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.